पिठोरीची कहाणी. आटपाट नगर होते. तेथे एक गरीब ब्राह्मण असे आणि त्याच्या घरी श्रावणातल्या अवसेच्या दिवशी श्राद्ध असे. त्या दिवशी सकाळपासूनच त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवावयास बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई. असे झाले म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात. असे सहा वर्षे झाले. सातव्या वर्षीही असेच झाले. तेव्हा सासरा रागावला. मेलेलं पोर तिच्या ओटीत घातलं आणि तिला रानात हाकलून लावले. पुढे जाता जाता ती एका अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण, इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाही तर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाले, तेवढ्या करताच मी येथे आली आहे. झोटिंगाची बायको त्यावेळेस पुढे म्हणाली की, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का झालीस? तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून आहे. दरवर्षी मी श्रावणी अवशेच्या दिवशी बाळंत होई व मूल मरून जाई. त्याच दिवशी आमच्या घरी आमच्या आजी सासऱ्यांचे श्राद्ध असे. माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी सहा बाळंतपणे माझी झाली. सातव्या खेपीलाही तसेच झाले. तेव्हा मामाजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे सात वर्ष उपाशी राहिला, म्हणून तू घरातून चालती हो. असे म्हणून ते मेलेले मूल माझ्या ओटीत घातले आणि मला घालवून दिले. नंतर मी इथे आले. मला जगून तरी काय करायचे आहे, असे म्हणून ते रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नकोस, घाबरू नको, अशीच थोडीशी पुढे जा, ते तुला एक शिवाचे लिंग दृष्टीस पडेल, बेलाचे झाड लागेल, तेथे एका झाडावर बसून राहा. रात्री देवकन्या नागकन्या सात अप्सरा बरोबर घेऊन तेथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे विचारल्यावर मी आहे म्हणून म्हण, म्हणजे त्या तुला पाहतील, कोण कोटची म्हणून तुझी चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरे म्हटले. तेथून उठली व पुढे गेली. तो एक बेलाचे झाड पाहिले, तिथेच उभे राहिले. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडले. तशी शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी देवकन्या नागकन्या अप्सरांच्या स्वाऱ्या सुद्धा तेथे आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखविला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारले. त्याबरोबर ती खाली उतरली व मी आहे म्हणून म्हणाले. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले व आश्चर्य वाटले, ही कोण कुठली म्हणून चौकशी केली. तेव्हा हिने सर्व हकीकत सांगितली. देवकन्या नागकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती मुले दाखविली. पुढे त्यांनी तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केले आणि पुढे तिला हे व्रत सांगितले. चौसष्ट योगिनींची पूजा करण्यास तिला सांगितले.
आणि मृत्युलोकी हे व्रत प्रकट करण्यास तिला सांगितले. हे केले म्हणजे मुले बाळे दगावत नाहीत, सुखासमाधानाने राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली आणि आपल्या गावी आली. लोकांनी तिला पाहिले. ब्राह्मणास जाऊन सांगितले, भटजी भटजी तुमची सून घरी येत आहे. त्याला खोटं वाटलं. अर्धा घटक्याने पाहू लागला तो. मुले दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिले. तसा उठला, घरात गेला, मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणले. तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले. हातपाय धुवून घरी आला. सर्व हकीकत सुनेला विचारले. तिने ती सारी सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसह ती सुखाने राहू लागली. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.